नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं सामान्य विज्ञान या विषयातील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न. MPSC, UPSC तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये सामान्य विज्ञान हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि त्या विषयावर आज आपण या व्हिडिओद्वारे आणखी एका नवीन टॉपिकवर डिस्कशन करणार आहोत. पेशी व पेशी रचना यातील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न त्यांच्या उत्तरासहित आपण या टॉपिकमध्ये पाहणार आहोत. तर चला पाहूया पहिला प्रश्न. वनस्पती पेशीमध्ये रंग देणारे एक अंग असते, तर वनस्पती पेशींना रंग देणारे ते अंग कोणते? खाली पर्याय दिलेले आहेत: लवके, तंतुकणिका, लयकारिका आणि केंद्रक. तर याचं योग्य उत्तर आहे लवके. जसं की हरित लवके वनस्पतींना हिरवा रंग देतात, त्याचप्रमाणे जर इतर रंग द्यायचे असतील तर त्याचेसुद्धा पिगमेंट त्या लवकांमध्ये असतात, म्हणून लवके हे वनस्पती पेशीला रंग देण्याचं काम करते. दुसरा प्रश्न आहे, जर हिरवा रंग क्लोरोफिल देत असेल तर लाल रंगासाठी कोणते पिगमेंट असते? म्हणजे आपल्याला माहिती आहे की पानामध्ये क्लोरोफिल असल्यामुळे त्याचा रंग हा हिरवा असतो, परंतु जर लाल रंग जर असेल फुलाला किंवा फळाला तर तो कोण देतो? खाली आपल्याला पर्याय दिलेले आहेत कॅरोटीन, झॅन्थोफिल, अँथोसायनिन आणि बिटालिन्स. तर लाल रंग की जे उदाहरणार्थ गाजरामध्ये असते ते देत असते कॅरोटीनमुळे, म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे कॅरोटीन. पुढचा प्रश्न आहे, अँथोसायनिन नावा कोणत्या रंगाशी निगडीत आहे? आता अँथोसायनिन नेमकं काय आहे तर हे एक पिगमेंट आहे. जसं की आपण पाहिलं होतं कॅरोटीन एक पिगमेंट लाल रंगासाठी आहे, तसंच अँथोसायनिन हे वनस्पती पेशीमध्ये असणाऱ्या रंगाशी निगडीत आहे. तर लाल, जांभळा, निळा आणि पिवळा या चार पर्यायांपैकी अँथोसायनिन हे पिगमेंट आहे ते जांभळ्या रंगाशी निगडीत. म्हणजे जर जांभूळ असेल तर जांभुळामध्ये अँथोसायनिन हे पिगमेंट प्रेझेंट असते. पुढचा प्रश्न आहे की बीटामध्ये कोणते रंगद्रव्य असते, म्हणजेच बीटामध्ये कोणते पिगमेंट असते? बीट हे लाल रंगाचं असते. अत्यंत जरी ते लाल रंगाचं असलं तरी त्यामध्ये कॅरोटीन नसते, म्हणून इथं पहिला पर्याय जो आहे कॅरोटीन, दुसरा पर्याय झॅन्थोफिल, अँथोसायनिन आणि बिटालिन्स. तर गडद गुलबक्षी रंग जर असेल तर तो रंगासाठी आहे बिटालिन्स नावाचं रंगद्रव्य आणि ते बीटमध्ये सापडते, म्हणून योग्य पर्याय आहे बिटालिन्स. याच्या नावावरच आहे बीटमध्ये सापडणारं ते बिटालिन्स.
पुढचा प्रश्न आहे, सौर ऊर्जेची रासायनिक ऊर्जेमध्ये रूपांतर करणारा पेशीमधील घटक कोणता? म्हणजे सौर्यापासून सौर ऊर्जा घ्यायची आणि ते फोटो एनर्जी, ती लाईट एनर्जी, ती केमिकल एनर्जीमध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी कोणता घटक कारणीभूत आहे? म्हणजे पेशीमध्ये वेगवेगळे अंगक असतात. इथं दिलेले पर्याय आहेत लवके, तंतुकणिका, लयकारिका आणि केंद्रक. तर यापैकी लवके हा घटक रासायनिक ऊर्जेमध्ये सौर ऊर्जेचं रूपांतर करत असतो. आपल्याला माहिती आहे की पेशीमध्ये हरित लवके असतात आणि हरित लवकांमध्ये क्लोरोफिल असते की ज्यामुळे सूर्यप्रकाशाचं रूपांतर हे रासायनिक ऊर्जेत केले जाते आणि वनस्पती त्यांचं अन्न बनवतात. म्हणून योग्य पर्याय आहे लवके. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, टोमॅटोला रंग कोणत्या घटकामुळे येतो? टोमॅटोला रंग कोणत्या घटकामुळे येतो? आता इथं पर्याय दिलेले आहेत कॅरोटीन, अँथोसायनिन, बिटालिन्स आणि लायकोपिन्स. आता टोमॅटो पहिल्यांदा हिरव्या रंगाचं असते, त्यामुळे त्यामध्ये पहिल्यांदा हरितद्रव्य असते. परंतु ज्यावेळेस हिरवे कच्चे टोमॅटो पिकते आणि त्याला लाल रंग होतो त्यावेळेस ते हरितद्रव्य नष्ट होते आणि त्यामध्ये लायकोपिन नावाचं रंगद्रव्य तयार झाल्याने टोमॅटोला लाल रंग येतो. म्हणून शेवटचा जो पर्याय आहे लायकोपिन, हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. त्या लायकोपिन नावाच्या घटकामुळे टोमॅटोला लाल रंग प्राप्त होतो. पुढचा प्रश्न पाहूया, पिष्टमय पदार्थांची संश्लेषण व साठवण कोणत्या घटकांमध्ये होते? पिष्टमय पदार्थ की जे वनस्पतींनी तयार केले म्हणजे त्यांचं संश्लेषण केलं आणि संश्लेषण केल्यानंतर त्यांना साठवल्या जाते पेशीमध्ये, तर पेशीमध्ये वेगवेगळे अंगके असतात, तर ते पिष्टमय पदार्थांचं साठवण कोणत्या घटकांमध्ये होते असा हा प्रश्न आहे. पुढे पर्याय दिलेला आहे हरित लवके, अवर्णलवके, रिक्तिका आणि तंतुकणिका. तर हरित लवके हे संश्लेषणाचं कार्य करतात, पिष्टमय पदार्थांचं संश्लेषण ज्याला आपण फोटोसिंथेसिस म्हणतो त्याद्वारे करतात आणि मग ते तयार झालेले जे घटक आहेत ते अवर्णलवकांमध्ये टाकतात. दुसरा जो पर्याय आहे तो आहे अवर्णलवके. इथं वर्णलवके जरी दिसत असलं तरी ते स्पेलिंग मिस्टेक आहे की तिथं आहे अवर्णलवके. आणि मग तिथंच त्या पदार्थांची साठवण केल्या जात असते की जे वनस्पतींनी प्रकाश संश्लेषणाद्वारे तयार केलेले असतात. यानंतरचा प्रश्न आहे, पेशीमध्ये केंद्रकाव्यतिरिक्त कोणत्या दोन अंगकांमध्ये DNA असतो? आपणाला माहिती आहे की पेशीमध्ये केंद्रक असते आणि केंद्रकामध्येच DNA असतो. परंतु पेशीमध्ये असे काही इतर अंगके आहेत जे पर्यायामध्ये वेगवेगळे नावं दिले आहेत, ते सर्व अंगके आहेत. जसं की रिक्तिका आहे, लयकारिका आहे, तंतुकणिका, लवके, गोल्गिका आहे, आंतरद्रव्यजालिका, हे असे सर्व अंगके आहेत. मग केंद्रकाव्यतिरिक्त त्या अंगकांमध्ये सुद्धा DNA असतो, तर ती दोन अंगके कोणती आहेत? तर तंतुकणिका म्हणजेच त्याला मायटोकॉन्ड्रिया म्हणतात आणि दुसरं आहे लवके म्हणजेच त्याला प्लास्टिड म्हणतात. तर या हरित लवकांमध्ये आणि तंतुकणिकांमध्ये या दोन अंगकांमध्ये सुद्धा DNA आपल्याला सापडतो. म्हणून योग्य पर्याय 2 क्रमांकाचा आहे की तंतुकणिका आणि लवके म्हणजेच हरित लवके यांच्यामध्ये DNA हा प्रेझेंट असतो. यानंतरचा पर्याय आहे, पेशीला आतून आधार देणारी चौकट अशी कोणत्या घटकाला संबोधतात, कोणत्या घटकाला म्हणतात पेशीला आतून आधार देणारी चौकट? तर लयकारिका, तंतुकणिका, गोल्गिकाय, आंतरद्रव्यजालिका हे सर्व पर्याय इथं दिले तर आपल्याला असं समजेल की लयकारिका ही पेशीचा लय घडवून आणते, त्याला आपण लायसोझोम म्हणतो, ती आतून आधार देऊ शकत नाही. गोल्गी काय ही तिच्यामध्ये असणाऱ्या प्रोटीनला सिक्रीट करते, पुढे पुढे पाठवते, त्यावर प्रोसेस करते. त्यानंतर तंतुकणिका जी आहे ते आपण मागच्याच प्रश्नात पाहिलं की तिच्यामध्ये DNA असतो आणि ती एनर्जी तयार करणारं काम करते. आता राहिला चौथा पर्याय, तो आहे आंतरद्रव्यजालिका. पेशीमधच्या आतमध्ये विविध पदार्थांचे वहन करणारं जे अंगक आहे त्याला म्हणत असतात आंतरद्रव्यजालिका. आणि ही आंतरद्रव्यजालिका सूक्ष्म नलिका व पट यांनी बनलेली असते आणि तिची जाळ्यासारखी रचना असते. हिचं पहिलं कार्य आहे ते म्हणजे पेशीला आधार देणे. आणि म्हणून उपरोक्त पर्यायांपैकी योग्य पर्याय आहे आंतरद्रव्यजालिका, की ज्या अंगकाला म्हणतात आधार देणारी चौकट. तिचं मुख्य कार्य आहे पेशीला आधार देणे. आता पुढचा प्रश्न आहे, केंद्रक विभाजनामध्ये पुढीलपैकी कोण समाविष्ट राहत असतो?
पर्याय आहे लयकारिका, तारककाय, रिक्तिका आणि गोल्गी काय. या चारही पर्यायांपैकी लयकारिका, रिक्तिका आणि गोल्गी काय हे आहेत पेशीमधील अंगके. तर तारककाय हे पेशीमधलं सूक्ष्म घटक आहे की जो पेशीच्या विभाजनाच्या वेळेस केंद्रकाच्या दोन्ही बाजूंनी उपस्थित राहून पेशी विभाजनामध्ये, गुणसूत्रांच्या विभाजनामध्ये भाग घेत असतो. म्हणून याचे योग्य उत्तर आहे तारककाय. त्यानंतरचा प्रश्न पाहू. पेशीतील पचन पिशव्या कोणाला म्हणतात? लयकारिका, तारककाय, रिक्तिका आणि गोल्गी काय. याचं उत्तर आहे लायसोझोम म्हणजेच लयकारिका. पेशीमध्ये जी पदार्थ, टाकाऊ पदार्थ तयार होतात आणि त्या टाकाऊ पदार्थांची विल्हेवाट लावणारी संस्था ते असते लायसोझोम, म्हणजेच त्याला मराठीमध्ये म्हणतात लयकारिका. तारककायचं कार्य आपण आधीच्या प्रश्नामध्ये पाहिलं. आणि रिक्तिका ह्या पदार्थांची साठवण करतात. आणि गोल्गी काय ह्या गोल्गी संकुल, गोल्गी कॉम्प्लेक्स हे असते पेशीमधील स्रावी अंगक, ते सिक्रिशनचं कार्य करते. म्हणून पेशीतील पचन पिशव्या जर कोणाला म्हणायचं असेल तर ते आहे लयकारिका. त्याच्यामध्ये पाचक विकरे प्रेझेंट असतात. यानंतरचा प्रश्न आहे, काळी अभिक्रिया हे रंजनतंत्र कोणी विकसित केले? खाली चार शास्त्रज्ञांचे नावं दिलेली आहेत, कॅमिलिओ गॉल्गी, विटाकर, मेंडेल आणि सँटियागो काजल. तर याचं योग्य उत्तर आहे कॅमिलिओ गॉल्गी, म्हणजेच गॉल्गी संकुल ज्यांनी शोधून काढले त्या शास्त्रज्ञांचं नाव आहे कॅमिलिओ गॉल्गी. आणि यांनी सर्वप्रथम गोल्गी संकुलांचं वर्णन केलं, त्यावेळेस त्यांनी काळी अभिक्रिया हे एक रंजन तंत्र विकसित केले. म्हणून काळी अभिक्रिया हे रंजन तंत्र जर कोणी विकसित केलेलं असेल तर ते आहे, त्याचं योग्य उत्तर आहे कॅमिलिओ गॉल्गी. परंतु सँटियागो काजल हे जो चौथा पर्याय आहे तर तो सुद्धा कन्फ्यूज करणार आहे, कारण सँटियागो काजल आणि कॅमिलिओ गॉल्गी यांना 1906चं नोबेल पारितोषिक एकत्र मिळालेलं आहे की ज्यावेळेस त्यांनी चेतासंस्थेची रचना असा अभ्यास एकत्र केला होता. म्हणून इथं कन्फ्यूज न होता काळी अभिक्रिया हे रंजनतंत्र जर कोणी विकसित केलं असेल तर ते आहे कॅमिलिओ गॉल्गी. गुणसूत्रावर पुढचा प्रश्न आहे, गुणसूत्रांवरील कार्यात्मक घटकांना काय म्हणतात?
पर्याय आहेत जनुके, केंद्रकी, केंद्रक आणि पेशीद्रव्य. सर्वप्रथम आपल्याला पाहायचं आहे की गुणसूत्र कुठं असतात, तर गुणसूत्र प्रेझेंट असतात ते केंद्रकामध्ये. आता केंद्रकामध्ये दोन भाग आहेत, एक असते केंद्रकी म्हणजे न्यूक्लिओलस आणि दुसरे असतात जेनेटिक मटेरियल, ज्याला आपण म्हणतो जीन्स, DNA material. आणि बाहेर जे आहे केंद्रकाचे ते आहे पेशीद्रव्य. म्हणून याचा पर्याय पेशीद्रव्य वगळून टाकल्यानंतर आपल्याला राहतील केंद्रकी आणि केंद्रक. तर केंद्रकामध्ये प्रेझेंट असतात जनुके, म्हणून आता हे दोन्ही पर्याय राहिल्यानंतर एकच पर्याय राहतो, तो आहे जनुके. आणि गुणसूत्रांवर ते कार्यात्मक घटक म्हणजेच जीन, गुणसूत्रावर कार्य करणारा घटक कोणता असेल तर जीन, त्याला मराठीमध्ये म्हणत असतात जनुके. म्हणून प्रश्नाचं उत्तर आहे पहिला पर्याय, तो आहे जनुके म्हणजेच जीन. पुढचा प्रश्न आहे, पेशीचा परासरण दाब नियंत्रित कोण ठेवते? म्हणजे जर का पेशीमध्ये जास्तीत जास्त पाणी असेल आणि पेशीवर दाब येत असेल तर तो दाब नियंत्रित कोण करू शकेल? तर विविध अंगकांची नावं खाली दिलेली आहेत, रिक्तिका, हरितलवक, तंतुकणिका आणि केंद्रक. हरितलवक हे प्रकाश संश्लेषणाचं कार्य करतील, तंतुकणिका ऊर्जा बनवण्याचं काम करेल आणि केंद्रक हे पेशी विभाजनाचं काम करेल. आता राहतो पर्याय तो आहे रिक्तिका, म्हणजे पेशीतील घटकद्रव्याची साठवण करणारा एक अंगक, त्याला म्हटलेलं आहे रिक्तिका. आणि तिचं कार्य आहे पेशीचा परासरणीय दाब नियंत्रित ठेवणे, म्हणजेच त्या आहे योग्य पर्याय आहे रिक्तिका, ज्याला इंग्रजीमध्ये आपण म्हणतो व्हॅक्युओल्स. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय पेशी विज्ञान केंद्र कोठे आहे? खाली पर्याय दिलेला आहे मुंबई, पुणे, औरंगाबाद आणि अमरावती. तर राष्ट्रीय पेशी विज्ञान केंद्र ही एक भारत सरकारची जैवविज्ञान विभागाअंतर्गत असणारी स्वायत्त संस्था आहे आणि ती आहे पुणे येथे. तिचं कार्यालय आहे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, म्हणून याचं योग्य उत्तर आहे पुणे. पुढचा प्रश्न आहे, पेशींमध्ये रासायनिक अभिक्रियेसाठी कोणते माध्यम आवश्यक आहे? पेशीद्रव्य आवश्यक आहे का पेशीभित्तिका आवश्यक आहे, पेशीपटल आवश्यक आहे का केंद्रकी आवश्यक आहे? तर पेशीद्रव्य म्हणजे सायटोप्लाझम. सायटोप्लाझमशिवाय पेशीमधील रासायनिक क्रिया होऊ शकत नाही. सायटोप्लाझम हे एक अत्यंत आवश्यक माध्यम आहे. पेशीभित्तिका बाहेरून पेशीला प्रोटेक्शन देतील, काही याच्यामध्ये पेशीपटल असते, वनस्पतीमध्ये पेशीभित्तिका असतात, प्राण्यांमध्ये पेशीपटल असते आणि केंद्रकी हे सर्व गोष्टींवर नियंत्रण ठेवणाऱ्या केंद्रकाचा एक भाग आहे, म्हणून केंद्रकी आवश्यक नाही. पेशीभित्तिका आणि पेशीपटलसुद्धा हे बाहेरील आवरण आहेत. तर अभिक्रियेसाठी आवश्यक असणारं माध्यम म्हणजे मीडियम, ते असते पेशीद्रव्य, अर्थातच सायटोप्लाझम. आणि पुढचा प्रश्न आहे, जांभळामध्ये पुढीलपैकी कोणते रंगद्रव्य असते? म्हणजे जांभूळ, जांभूळ हे जांभळ्या रंगाचं असते. आणि खाली चार पर्याय कॅरोटीन, बिटालिन, झॅन्थोफिन आणि अँथोसायनिन. आपण याआधीसुद्धा याच प्रकारचा प्रश्न पाहिलेला आहे, त्यामुळे याचं योग्य उत्तर आहे अँथोसायनिन. पुढील प्रश्न आहे, पुढीलपैकी पेशीमध्ये एक पदरी पटल असलेले अंग कोणते आहे? केंद्रक, तंतुकणिका, लवक आणि यापैकी नाही. जर का आपण केंद्रकाची रचना पाहिली तर ते सुद्धा दोन आवरणांनी युक्त असते. तंतुकणिकेची रचना जर पाहिली तर ती सुद्धा दोन आवरणांनी युक्त असते. लवक ते सुद्धा दोनही आवरणांनी युक्त असते, हरितलवके. म्हणून आता राहिला पर्याय तो आहे यापैकी नाही. परंतु पेशीमध्ये एक असं अंगक असते की जे एकच पदरी पटलानं बनलेलं आहे, ते असते रिक्तिका. जरी इथं पर्यायामध्ये त्याचं नाव नसलं तरी रिक्तिका हे एक पदरी पटल असलेले अंगक आहे. पुढचा प्रश्न आहे, ATP हे संयुग पेशीमध्ये कोण तयार करते? आपण पाहिलेलं आहे की तंतुकणिका हे ऊर्जा निर्मितीचं काम करतात. तंतुकणिका म्हणजेच मायटोकॉन्ड्रिया. म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे तंतुकणिका. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आज आपण पेशी आणि पेशी रचना या भागावरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आणि उत्तरं त्यांच्या योग्य स्पष्टीकरणासह पाहिलेले आहे. जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, आपल्या विद्यार्थी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पाठवा आणि पुढील व्हिडिओ पाहत राहा. Thank you, thank you, thank you. धन्यवाद.